बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी CIDनं न्यायालयात सादर केलेल्या आरोपपत्रातून आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये walmik karad याच्याकडे असलेला प्रचंड पैसा आणि त्याच्या श्रीमंतीचा तपशील समोर आला आहे. त्यामुळे walmik karad याचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आरोपपत्रातील या नव्या माहितीनुसार पोलिसांनी walmik karad याची सगळ्या मालमत्तेचा तपशील खणून काढला आहे. walmik karad कडे 3 आयफोन होते. हे तीनही आयफोन SITनं chargesheetमध्ये नमूद केले आहेत. walmik karad याने तिन्ही आयफोनमधील डेटा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणानंतर डिलीट केला होता. मात्र SITनं हा तंत्रज्ञानाच्या मदतीनं डेटा रिकव्हर केला आहे. तसेच walmik karad याच्या राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता आहेत. पुण्यात सर्वात हायप्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि FC road भागात walmik karad याची जवळपास 115 कोटींची संपत्ती असल्याची माहिती आहे. याशिवाय walmik karad याच्याकडे अनेक महागड्या गाड्याही असल्याची माहिती आता समोर आली आहे. या गाड्या जप्त करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज केला होता. आता या अर्जानंतर पोलिसांनी या गाड्या जप्त केल्या आहेत. वाल्मिक कराडला त्याचे चेले अण्णा आणि त्याच्या सोशल मीडियावरील फॉलोअर्स त्याला पंटर किंग म्हणायचे. खंडणीखोर वाल्मिकचे थाट पण राजेशाहीच होते. पायात कधीच चप्पल न घालणारा वाल्मिक मोबाईलचा मात्र भलताच शौकीन होता. वाल्मिक हा एकूण 3 महागडे आयफोन वापरत होता. वाल्मिक हा आयफोनच्या लक्झरी सिरीजमधील गोल्ड फोन वापरत होता. वाल्मिकचे सध्या तपासासाठी पोलिसांनी 3 फोन जप्त केले आहेत. सध्या वाल्मिक कराडचा गोल्डन रंगाचा आयफोन 16 प्रो वापरत होता. तसेच त्याच्याकडे एक गोल्डन रंगाचा आयफोन 13 प्रो देखील होता. तिसरा आयफोन 13 प्रो फिकट निळ्या रंगाचा होता. वाल्मिकचा गोल्डन रंगाचा आयफोन 16 प्रो या फोनची किंमत साधारणतः 3 लाखांपर्यंत आहे. तसेच इतर 2 ते 1.5 लाखांच्या किमतीत मोबाईल असल्याची देखील माहिती आहे. walmik कराडकडे कोणत्या महागड्या गाड्या आहेत? त्यातील पहिली गाडी आहे फोर्ड इंडिओर, त्याचा नंबर आहे MH 44 T 0700. त्यानंतर अशोक लिलँड हायवा ही आहे, त्याचा नंबर आहे MH 44 U 0700. Jaguar Land Rover India या कंपनीची गाडी आहे, त्याचा नंबर आहे MH 44 AC 0700. त्यानंतर JCB India Limited MH 44 S 7450. Mercedes Benz India Private लिमिटेडची एक गाडी आहे, त्याचा नंबर आहे MH 44 Z 007. BMW India Private लिमिटेडची गाडी आहे, त्याचा नंबर आहे MH 44 AC 1717. त्यानंतर अशोक लेलँडचं एक हायवा देखील आहे. ह्या सर्व गाड्या SITनं वाल्मिक कराडच्या जप्त केलेल्या आहेत. आता वाल्मिक कराडच्या गाड्यानंतर सुदर्शन घुलेच्या देखील काही गाड्या, त्यानंतर फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या देखील काही गाड्या SITनं जप्त केलेल्या आहेत. Bureau report, Mumbai Tak.